कांदा निर्यात चालू असताना आज ट्रॅक्टर 2500 रुपये क्विंटलनं विकला गेला. तोच माझा शिल्लक असलेला कांदा दुसऱ्या दिवशी अर्ध्या रात्री जेव्हा कांदा निर्यातबंदी होते तर तो कांदा 1200 रुपये भावाने विकावा लागतो. ही सर्व शोकांतिका आणि हा सर्व अन्याय, हे सर्व पाप ह्या भारतीय जनता पार्टीने केलं आहे, म्हणून भगरे सरांना मतदान करायचं आहे. जनधन खाता, प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये येतील. Aadhaar card link, Ayushman Bharat card यासारख्या फसव्या योजना आपल्यावर लादल्या आणि जनतेला वेठीस धरलं, म्हणून भगरे सरांना मतदान करायचं आहे. आपल्या जिव्हाळीची बँक नाशिक जिल्हा बँक एका रात्रीत नोटाबंदी करून डबघाईस आणली आणि जिल्हा बँकेचं वाटोळ करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीने केलं. भगरे सरांचं आगमन झालेलं आहे, सरांचं स्वागत. आस्तगावच्या वतीने सरांचे सहर्ष स्वागत. तसेच राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष महेंद्रभाऊ बोरसे यांचे आगमन झाले, यांचंही सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. तर जिल्हा बँकेला बुडवण्याचं पाप ह्या भारतीय जनता पार्टीने केलं आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांचा तळतळा त्यांना लागल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या 20 तारखेला आम्ही सर्व शेतकरी वर्ग, सर्वच वर्ग भगरे सरांना मतदान केल्याशिवाय राहणार नाही. आणि यानंतर भगरे सरांचे मनोगत व्यक्त करावं अशी मी सरांना विनंती करतो.